तुम्ही मला लहानाचं मोठं केलं, तुम्ही झाड लावलंय, तुम्ही हे रोपटं लावलंय, आता त्या रोपट्याचं रूपांतर झाडामध्ये झालं. तुम्ही लावलेल्या झाडाला जर कोणी कुऱ्हाड घालत असेल तर तुम्ही सहन करणार आहात का? हा सगळ्यात महत्त्वाचा.
धन्यवाद शिवाभाऊ. आपल्या सर्व व्यापाऱ्यांच्या वतीनं त्यांनी व्यक्त केलेला.
आणि मी बदल आपला लहान भाऊ, आपला मुलगा म्हणून तुम्ही मला आशीर्वाद देत गेलात, हेच माझ्या यशाचं गमक आजपर्यंत आहे. आणि ज्या पक्षामध्ये गेलो तिथं अतिशय स्वाभिमानाने आणि ताठर भूमिकेने काम केलं. राष्ट्रवादीमध्ये थोडा काळ होतो तेव्हाही बघितलं, शिवसेनेतही होतो तेव्हाही बघितलं तुम्ही मला, आणि भाजपमध्ये होतो तेव्हाही तुम्ही मला बघितलं, आणि आत्ता राष्ट्रवादीमध्ये ती बघायला तुम्हाला मिळेल. हे सगळं करत असताना नेतृत्व दहा वेळेस विचार करते की याला तिकीट दिलं पाहिजे. त्याचं कारण की कंधार लोह्याची जनता ही प्रताप पाटलाच्या सोबत आहे आणि प्रताप पाटील जनतेच्या सोबत आहे म्हणून मला तिकीट. कालच्या विधानसभेच्या निवडणुकीत अख्खं कुटुंबच्या कुटुंब पाय धरण्यावर होतो, कोणाचंही असो मला तिकीट मिळालं पाहिजे. अख्खं कुटुंब पाय धरून तिकीट मिळालं पाहिजे म्हणत होतं. आणि मी 24 तारखेला भाजपचं काम करत होतो आणि 25 तारखेला राष्ट्रवादीत गेलो. सकाळी मला 8:30 वाजता माझी उमेदवारी पण जाहीर झाली. हे याच्या मागचं जे गमक आहे हे वरच्या नेत्यांना माहिती आहे की हा मतदारसंघ प्रताप पाटलाचा मतदारसंघ आहे. प्रताप पाटलाला आशीर्वाद देणारी मंडळी या मतदारसंघात आहे. इथं दुसऱ्या येड्या गाबाळ्याला सुधरू देत नाहीत कंधारची मंडळी, म्हणून माझी किंमत वर लोक करतात. माझी आपल्याला नम्र विनंती राहणार, ही निवडणूक तुम्ही मला लहानाचं मोठं केलं, तुम्ही झाड लावलंय, तुम्ही हे रोपटं लावलंय, आता त्या रोपट्याचं रूपांतर झाडामध्ये झालं. तुम्ही लावलेल्या झाडाला जर कोणी कुऱ्हाड घालत असेल तर तुम्ही सहन करणार आहात का? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये जेवढे उमेदवार आहेत 9 मतदारसंघात, त्या सगळ्या उमेदवारामध्ये प्रताप पाटील चिखलीकर हा सिनियर उमेदवार आहे. माझ्यापेक्षा भलं वयानं कोणी मोठा असू शकतो, पण माझ्या एवढ्या निवडणुका लढवलेला उमेदवार एकही नाही. त्याच्यामुळं कंधार लोहा तालुक्याला आजपर्यंत जे मिळालं नाही ते मिळण्याची दाट शक्यता आपल्या आशीर्वादावर अवलंबून आहे. म्हणून आपण जर भरभरून आशीर्वाद दिला तर मला वाटते की जे आपल्या तालुक्याला मिळालं नाही ते देखील मिळू शकते. काही गोष्टी राहिल्या असतील, काही गोष्टी आमच्याही चुकल्या असतील राजकारण करताना, कोणाच्या मनामध्ये काही गैरसमज असेल. आज मी संबंध मतदारसंघामध्ये फिरतोय, सगळीकडे एकच म्हणायला लागले की आमची प्रतापरावावर नाराजी नाही, पण आमच्यावर नाराजी आहे. आमची प्रताप पाटलावर नाराजी नाही, पण माझ्यासोबत राहणाऱ्या कार्यकर्त्याचं नाव घ्यायचं त्याची नाराजी आहे. मी त्या गावात हात जाऊन सांगालो, जोडून सांगालो, बाबा त्याची नाराजी त्याच्या निवडणुकीत काढा ना, त्याची नाराजी माझ्यावर काढून काय निघणार? माझ्यावर नाराजी नाही म्हणायचं आणि त्याच्याकडे बोट दाखवायचं, ते काम करू नका. मी तुमचा आहे, तुमच्यातला आहे. काम करत असताना चुका झाल्या असतील, तुम्ही उदार अंतःकरणाने त्या चुका माफ करा, त्या चुका दुरुस्त करून घेऊ आणि गत वैभव प्राप्त करून देण्यासाठी सगळे मिळून एकत्रितपणानं प्रयत्न करू आणि त्याच्यातून निश्चित आपल्याला यश आल्याशिवाय राहणार नाही या ठिकाणी स्पष्टपणानं सांगणार. सरकार महायुतीचं येणार आहे. आपण पोल बघितले असतील, सर्वे बघितले असतील, कारण या सरकारने शिल्लक काहीच ठेवलं नाही. लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका शेतकरी, लाडका पोलीस पाटील, लाडका तलाठी, लाडका सरपंच, काय शिल्लक? शेतकऱ्याला वीज बिल माफ, 12,000चे 15,000. परत आज भारतीय